आपण आज दादरच्या मध्यवर्ती ठिकाणी उभा आहोत. अतिशय गंभीर विषयावरती चर्चा करणार आहोत. दादर मधील कबूतरखाना हटवण्याच्या हालचालींना वेग आलेला आहे. मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं हा सदर कबूतरखाना लवकरात लवकर हलवून तो दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करण्यात येणार आहे. दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करत असताना तो प्रभादेवी किंवा वरळी असं दोन नावं त्यांनी ही केलेले आहेत. तर त्यापैकी दोन्ही ठिकाणी तो इथून हलवला जात आहे. इथल्या स्थानिक लोकांची मागणीला अनुसरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं दोन हजार सतरा पासून या आंदोलन केलं करण्यात आलं होतं. फार मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात आलं होतं. येथून जे लोक राहतात या स्थानिक लोकांना या कबूतरखान्यामुळे खूप त्रास होतोय. याच्यामुळं लोकांना आजार होतात आहे, श्वसनाचे आजार होतात आहेत. काही लोकांच्या बिल्डिंगमध्ये याचा कबूतर जात असतात, खिडकीवरती उभा राहतात, कपड्यावरती बसून कपड्यावरती विष्ठा टाकली जाते आणि अशा ह्याच्यामुळं लोकांना नाहक त्रास सहन करावा लागतो या कबूतरखान्यामुळं. आणि म्हणूनच या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं त्यावेळी आंदोलन करण्यात आलं होतं आणि आंदोलन करत असताना त्याचा पाठपुरावा देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं करण्यात आला होता. आणि तो केल्यानंतर कुठेतरी आता महानगरपालिकेने याच्यावरती पावले उचलायला सुरुवात केलेली आहे. उद्याच्या पंचवीस मार्चच्या मीटिंगमध्ये हा मुद्दा उपस्थित करून कुठल्या ठिकाणी स्थलांतरित करावा अशा विषयावरती चर्चा होणार होती, परंतु उद्याची मीटिंग पोस्टपोन म्हणजे रद्द करण्यात आलेली आहे असे आम्हाला माहिती मिळालेली आहे. परंतु लवकरात लवकर हा कबूतरखाना हटवून प्रभादेवी किंवा वरळी अशा ठिकाणी तो हलवला जाणार आहे असे आम्हाला अधिकृत सूत्राकडून माहिती मिळालेली असली तरी पण त्या ठिकाणीही माणसं राहतात, त्या ठिकाणी अशीच लोक राहणार आहेत, त्यांच्याही परत तक्रार येतील. तो मग कबूतरखाना ठेवायचा की बंद करायचा हा निर्णय महानगरपालिकेचा आहे. पण लोकांना त्रास होईल, लोकांना त्याच्यापासून आजार होत असतील तर तो कबूतरखाना कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करावा जिथं रहदारी कमी आहे, लोकल वस्ती कमी आहे, लोक राहत नसतील अशा ठिकाणी तो जर कबूतरखाना हटवला तर त्या पशु प्राण्यांना सुद्धा कोणतरी तिथं जाऊन खाऊ टाकेल किंवा त्यांना खाऊ मिळेल. आम्ही पक्षांच्या विरोधात नसलो तरी मात्र या ठिकाणी येथील कबूतरखाना गेल्या अनेक वर्षांपासून एकोणीसशे तेहतीस साली त्या ठिकाणी छोटासा चौबारा बांधला होता आणि त्या ठिकाणी पाण्याची त्या कबुतरांना पक्ष्यांना काहीतरी ही करून ठेवल्याची व्यवस्था केली होती. परंतु त्या ठिकाणा त्यापासून आजपर्यंत या ठिकाणी ही जी स्वरूप चालू आहे कबूतरखाना तो आजपर्यंत बंद झालेला नाही. त्या ठिकाणी अनेक चित्रपटात शूटिंग झालेलं आहे.
सर्वात सुपरहिट गाजलेला चित्रपट म्हणायला गेले तर परिंदासारख्या चित्रपटाचं शूटिंग या ठिकाणी झालेलं आहे. अनिल कपूर स्वतः या ठिकाणी येऊन त्यांनी या ठिकाणी शूटिंग केलेले आहे. अशा ठिकाणचा ह्या कबूतरखाना महाराष्ट्र नवनिर्माणच्या मागणीला महानगरपालिकेने दखल घेतलेली आहे आणि लवकरात लवकर हा कबूतरखाना बंद करून तो दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करण्यात आहे. डीडीएम न्यूजच्या वतीनं भीमराव धुळप आणि कॅमेरामॅन संजय धुळप.